शेतकरी मित्र, प्रश्न तुमचे उत्तर आमचे या सदरामध्ये आपलं स्वागत आहे. एस सी टी वैदिक ड्रॅगन ग्रुपवरून महादेव कुरमुडे, औसा, लातूर यांनी प्रश्न विचारला आहे, बागेत रोटेवेटर वापरले पाहिजे. मुळात पहिला प्रश्न असा आहे का तुम्हाला रोटेवेटर मारायचे काय? रोटेवेटर जे आहे हे असं यंत्र आहे मित्रांनो, जे तुमच्या वरच्या चार बोटांची माती तुम्हाला कुस्करून देतं, भुगा करून देतं. आणि याचा मुख्य उद्देश मातीमध्ये सच्छिद्रता आणणं, माती नरम करणं हा असतो. परंतु हा जो यांत्रिक प्रयोग आहे यामुळे तुमच्या मातीतली जी जीवसृष्टी आहे, त्याची जी जैवविविधता आहे, बायोडायव्हर्सिटी पूर्ण नष्ट होते, जी पुन्हा निर्माण होण्यासाठी काही महिन्यांचा कालावधी जातो. केमिकल प्रॅक्टिसेसमध्ये रोटॅव्हेटर मारणं नेहमी गरजेचं असतं. त्याचं कारण आहे की रासायनिक खतांमुळे वरच्या थरामध्ये रासायनिक जे अवशेष असतात त्यांचं प्रमाण वाढून सिमेंटीकरण होतं, त्याचबरोबर तणांचं प्रमाण वाढतं आणि नको असलेले जीव, जीवाणू, बुरशा त्या ठिकाणी वेगाने तयार होतात. आणि म्हणून अशा विषारी वातावरणाला तोडण्यासाठी त्या ठिकाणी रोटॅव्हेटर या प्रक्रिया कराव्या लागतात. एस सी टी वैदिक ही नैसर्गिक शेती आहे, त्यामुळे याच्यामध्ये हे काम आपल्यासाठी गांडूळं, जीवाणू, मित्र बुरशा, मायक्रोरायझासारख्या ह्या आपल्यासाठी करत असतात. त्यामुळे जसा पिठाच्या गोळ्याचा पाव बनतो त्याप्रमाणे आपली मातीला फूल येतं. एस सी टी वैदिकमुळे जमिनीमध्ये भरपूर जैवविविधता डेव्हलप होते आणि त्यामुळे आपल्याला जमिनीमध्ये मशागत करण्याची कुठलीही गरज नाही. आणि जर तुम्ही एस वैदिकमध्ये ती जर केली तर ज्याप्रमाणे एखाद्या माणसाची कातडी सोलवावी तशा प्रकारे तुम्ही या नैसर्गिक जमिनीची कातडी सोलून तुम्ही त्याच्यामध्ये इन्फेक्शनचे प्रमाण हे वाढवणार, तुमच्या बागेसाठी रोग आणि समस्यांचं संकट तुम्ही स्वतःहून ओढून घेणार आहे. त्यामुळे रोटेव्हेटरची कुठलीही गरज एस सी टी वैदिकच्या प्रॅक्टिसमध्ये नाही. धन्यवाद.